Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
मला अपेक्षा काय माहितीये का? माझ्याकडे कमी काय हो? फक्त खोके आपण घेतले नाहीत म्हणून पैसे आपल्याकडं. आता ही मंडळी त्यांच्याकडं काय आहे फक्त, मग ती घेऊन येतील. मला कळलं बचत गटाच्या महिलाची यादी काढून त्यांना पैसे द्यायचा कार्यक्रम उरकलाय, चालू आहे का नाही? पण बांधवानो, पैसे कोणाचे हाणलेले आहेत? पहिल्या निवडणुकीला सात सात रुपये देऊन वर्गणी केली ती. आता कशी परिस्थिती आहे, कशी आहे? आता तेवढ्या नोकरीला सोडचिठी दिलेला असताना अशी परिस्थिती होऊ शकते का कोणाची? मग परिस्थिती कुणामुळे झाली? मग आता हाणलेला पैसा, बेमानीनं कमवलेला पैसा जर तुम्हाला वाटला तर त्या पैशाबरोबर बेमानी करणं ही सगळ्यात मोठी इमानदारी आहे, हे तुम्हाला मी सांगतो बंधूंनो. म्हणून पैसे दिले तर घ्या, भांडून घ्या, एवढ्यावर भागत नाही म्हणून सांगा, अजून त्या गलीला दहा लोक थांबलेत म्हणून सांगा, अजून दुप्पट द्यावं लागतंय म्हणून सांगा. मला तर कळालंय पन्नास साठ कोटी रुपये वाटायचा प्लॅन आहे. बघा, मज्जाच मज्जा आहे, चंगळ चंगळ आहे, पण शंका एकच आहे, पुढारीच खाऊन गप बसूनी, जरा तेवढी शंका आहे. म्हणून तर पुढारीची चेंगरा चेंगरी लागली तिकडं. आणि आपल्याकडं ह्या सगळ्या बाबीचा विचार केल्याच्या नंतर आपल्याला परत एकदा आवाहन करतो की उद्याच्या येणाऱ्या सात तारखेला मशाल ह्या चिन्हापुढचं बटन दाबून.